नमस्कार मित्रांनो, उदय ग अंबे उदय ही नवीन मालिका येत्या 11 ऑक्टोबरपासून सुरुवात होत आहे. तर आपण तिचा छोटासा एक भाग बघूया. तर त्यामध्ये असे काय होणार आहे? तर मित्रांनो, ही मालिका बघण्यासाठी आपण तर इच्छुक असालच, पण त्या अगोदर मी एक छोटासा प्रमो तुम्हाला सांगते, म्हणजे त्याची या मालिकाबद्दल थोडीशी माहिती देते. आदिमाया आदिशक्ती हा 3.5 पीठांची ही मालिका आधारित आहे आणि लवकरच ती आपल्या भेटीत सुद्धा येत आहे. तेव्हा मित्रांनो, पार्वतीने साक्षात आपल्या पृथ्वी तलावर आपल्या लेकरांच्या कल्याणासाठी येणार असते. तेव्हा त्यांना शिव शंकराची आज्ञा घ्यायची असते, म्हणून पार्वती ह्या शंकराकडे येतात. तेव्हा शंकर हे ध्यानस्थ बसलेले असतात. पार्वतीला बघून ते विचारतात, निघालात का? तेव्हा पार्वती म्हणते की हो, सृष्टीला आमची खूप गरज आहे आणि तसे वचन आम्ही ब्रह्मदेवांना दिलेले आहे. तेव्हा शिवशंकर पार्वतीला म्हणतात की पण हे सर्व करताना तुम्हाला खूप यातना सहन करावे लागतील. तेव्हा मात्र पार्वती आई एक खूप छान उत्तर शिवशंकरांना देते की लेकरांच्या कल्याणासाठी सर्वस्व देईन, यातच आईचं सुख असतं, असेच ना स्वामी? तेव्हा मात्र शंकरांना खूप हसू येते. तेव्हा मात्र ते पार्वतीवर खुश होतात आणि देवी पार्वतीला आशीर्वाद देतात की देवी, तुमच्या ह्या शक्तिपीठांच्या प्रत्येक अवतारात आम्ही तुमच्या सोबत असू. तेव्हा पार्वती आई सुद्धा महादेवांना एक वचन देते, अर्थातच शिवशक्ती कधीही वेगळी होऊ शकत नाही, आम्हाला आज्ञा द्यावी. तर लगेच महादेव हे पार्वती आईंना भूतलावर जन्म घेण्यासाठी आज्ञा देतात. शंकरांनी आज्ञा दिल्यानंतर पार्वती आई ह्या आपल्या ध्यानस्थ होतात आणि त्या पृथ्वीतलावर अनेक शक्ती यांचा प्रवेश करून 3 देवी यामध्ये अवतार घेतात. एक म्हणजे सप्तशृंगी माता आणि दुसरी म्हणजे रेणुका माता. तुळजा आईचा, अंबाबाईचा अशा अनेक रूपात आपली देवी अवतार घेऊन येते आणि ते पण आपल्या भक्तांच्या कल्याणासाठी. तेव्हा मात्र पार्वती आई ह्या स्वतः दुर्जनांचा कर्दकाळ ठरलेल्या आपल्या भक्तांच्या या आदिमायाचे दर्शन आपल्याला या सर्व देवींच्या रूपातून घडणार आहे. आई तुळजाभवानी, रेणुका माता, सप्तशृंगी माता आणि आई अंबाई उदय ग अंबे उदय असे ह्या मालिकेतून आपल्याला सर्व बघावयास मिळणार आहे. तेव्हा मात्र आपण एक छोटीशी झलक रेणुका आईने आपल्या या भक्तांना संकटातून कसे वाचवले आणि दुर्गाष्टमीचा शुभ मुहूर्त असतो आणि रेणुका आईने आपला अवतार या भूतलावर अवतरलेला असतो. तेव्हा एका ठिकाणी ती आपल्या भक्तांच्या कल्याणासाठी धावून आलेली असते. अनेक संकटातून ती त्यांना अगदी सहजपणे वाचवत असते. तेव्हा ही रेणुका आई आपल्या प्रत्येक भक्तांना कसे आपले दर्शन देते ते एका प्रमोमध्ये आपण बघूयात. तेव्हा एका ठिकाणी एका गावामध्ये एक असे पिसाळलेले जनावर असते, म्हणजे एक बैल असतो आणि तो मोकट असा इकडे तिकडे पळत असतो आणि तो आत जो त्याच्यासमोर येईन तर त्याला तो लाथेने आणि आपल्या शिंगाने उडवत असतो. तेव्हा सर्व लोक ते पिसाळलेले जनावर बघून खूप घाबरतात. सर्व इकडे तिकडे धावत असतात. अनेक काही माणसांना तो आपल्या शिंगाने उडवतो आणि त्यांना जबर असे उडून एका ठिकाणी ते धाडकन जाऊन पडतात. प्रत्येकजण त्या बैलाला अडवण्याचा प्रयत्न करतात, परंतु तो कुणाला ऐकायला तयार नसतो, कारण ते तर पिसाळलेले जनावर असते. तेव्हा सर्व शेतकरी खूपच घाबरतात आणि सर्वजण एकाच आवाजात ओरडत असतात की जनावर सुटले सुटले, पळा लवकर. तेव्हा सर्वजण पळत असतात आणि तो बैल त्या सर्व माणसांच्या मागे त्यांचा पाठलाग करत येत असतो आणि आपल्यामध्ये येईल तो आपल्या शिंगेने जोरात उडून देत असतो. काही अनेक ठिकाणी आपली तोडझोड होते, काहींची मटकी फुटले जातात, काहींचे घर हे त्याने तोडून फोडून खूप नुकसान करतो आणि सर्वजण खूप घाबरलेले असतात. तेव्हा एक ज्या दोन बायका असतात एकमेकींबरोबर गप्पा करत असतात आणि एक छोटीशी मुलगी असते तर ती बाहेर अशी खेळत असते. तेव्हा ते मोकाट सुटलेले जनावर धावतच येत असते. अनेक लोक मोठमोठ्याने ओरडत असतात, परंतु आता ती छोटी मुलगी असते तर तेव्हा ती तिची आई असते जोरात ओरडते, कारण ती छोटी मुलगी एकटीच तेथे खेळत असते आणि खेळता खेळता ते जनावर अगदी तिच्या जवळ आलेले असते. तेव्हा ते आईला खूप आपल्या मुलीची काळजी लागलेली असते आणि ती जोरात ओरडते, माझं लेकरू, माझं लेकरू, मला वाचून द्या. परंतु दोन बायकांनी त्या बाईला घट्ट पकडलेले असते आणि तिच्या लेकरांना शेवटी आता कोण वाचवणार असते तर साक्षात रेणुका आई या लेकराला वाचवण्यासाठी येणार असते. त्या आईची धावा करत असते, परंतु त्या लेकराची आई मात्र ही कासावीस होऊन खूप रडत असते. आपल्या लेकराला कसे वाचवायचे आता ती देवाचा धावा करते. सर्वत्र गोंधळ उडालेला असतो आणि आता ते पिसाळलेले जनावर अगदी त्या लहान मुलीच्या जवळ येऊन थांबते. तर तेवढ्यात ती जी आपली त्या लेकराची आई असते ती इतकी जोरात कासावीस होऊन ओरडते. तेव्हा आपली रेणुका आई असते तर ती आपल्या भक्तीत मग्न असते आणि एक जास्वंदाचे फूल ती तोडत असते. तेवढ्यात तिच्या कानावर तो आवाज ऐकू येतो. तेव्हा आपली आदिमाया रेणुका आई धावतच आपल्या त्या लेकराला वाचवण्यासाठी येते आणि ते पिसाळलेले जनावर असते तर त्या लेकराजवळ येऊन थांबलेले असते, कारण त्या लेकराला साक्षात रेणुका आईने उचलून घेतलेले असते आणि त्या पिसाळलेल्या जनावरांच्या ताब्यातून तिला वाचवलेले असते, कारण आता ते लेकरू तर पळू शकत नव्हते. परंतु साक्षात रेणुका आई येते आणि रेणुका आई आपल्या लेकराला त्या पिसाळलेल्या जनावराच्या तावडीतून वाचवते.
परंतु ती तर वाचवतेच आणि त्या जनावराला, तो इतका तापलेलं जनावर असतं तर त्यालासुद्धा आपली रेणुका आई शांत करते. तेव्हा त्या लेकराला उचलून घेतल्यानंतर ते जनावर अगदी रेणुका आईजवळ येते आणि ते तेथे शांत होते. आई फक्त आपला हात वर करते आणि त्या जनावराच्या डोक्यावरून मायेचा हात फिरवते. सर्व लोक हे बघत असतात की नक्की ही मायाशक्ती आहे तरी कोण कोण आहे आदिशक्ती, कारण इतके हे पिसाळलेले जनावरसुद्धा तिच्यासमोर शांत झाले आणि एका छोट्या या लहानल्या चिमुकलीचा जीवसुद्धा आपल्या आईने येऊन वाचवला. ते लहानसे बाळसुद्धा खूप हसत असते. तेव्हा सर्व गावातील शेतकरी आपल्या रेणुका आईजवळ येतात. रेणुका आई त्या बैलाला म्हणते की काय रे, काय चालले तुझे, माझे ऐकशील ना? तेव्हा तो साक्षात बैलसुद्धा हा मान डोलावतो आणि आपल्या रेणुका आईला हू असे म्हणतो. रेणुका आई त्याला विचारते की पुन्हा तू असा उन्माद करशील का? तेव्हा तो बैल मात्र नाही असे आपली मान डोलावतो. गावातील सर्व लोक हा चमत्कार बघत असतात आणि सर्वांची एकमेकांसोबत कुजबूज सुरू होते की नक्की ही आदिमाया आहे तरी कोण? तेव्हा त्या लाडक्या चिमुकलीची आई असते ती रडतच धावत आपल्या रेणुका आईजवळ येते आणि आपल्या लाडक्या चिमुकलीला घेऊन ती खूप रडत असते आणि खरंच एका लेकरासाठी तू अगदी देवासारखी धावून आली बघ. तेव्हा मात्र आपली रेणुका आई खुश होते. लेकरांच्या हाकेला आईही धावून येतेस ना, हो ना? तेव्हा गावातील ज्या बायका असतात तर तो हा चमत्कार बघत असतात आणि रेणुका आईला विचारतात तू आहे तरी कोण? तेव्हा रेणुका आई छान उत्तर देते की मी रेणुका. आणि ते छान ज्या चिमुकल्याचा जीव वाचवलेला असतो तो चिमुकला सुद्धा म्हणते की आई आई. तेव्हा रेणुका आई ही त्या चिमुकल्याकडे बघत असते आणि गावातील सर्व लोक आपल्या रेणुका आईला नमस्कार करतात, मनोभावाने तिला नमस्कार करून प्रार्थना करतात. तेव्हा आपली रेणुका आई त्यांना छान असा आशीर्वाद देते, म्हणजे पुष्प पहिले आपली आणि रेणुका आईचा या सर्व जग कल्याणासाठी आणि आपल्या भक्तांसाठी आई धावून आलेली असते.
नमस्कार मित्रांनो.
तेव्हा आता उदय ग अंबे उदय ही कथा 3.5 शक्तिपीठाची लवकरच आपले भेटीस येत आहे. नवरात्राच्या या शुभ मुहूर्तावर ही नवीन मालिका आपल्या स्टार प्रवाह या चॅनलवर येत आहे. तेव्हा या मालिकेचे अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर नक्की मिळतील. त्यामुळे उदय ग अंबे उदय ही मालिका बघण्यासाठी तुम्ही तर उत्सुक असाल आणि लवकरच म्हणजे 11 ऑक्टोबरपासून ही मालिका सुरू होत आहे. कारण आई तुळजाभवानी, रेणुका आई, सप्तशृंगी आई या आपल्या लेकरांच्या कल्याणासाठी त्यांनी काय काय केले आणि आत्तापर्यंत सर्व शक्तिपीठाची आणि दैवी शक्तीची पूर्ण माहिती आपल्याला या मालिकेतून बघावयास मिळणार आहे. तेव्हा आता या मालिका बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.